मिशन ओझर पूर्ण करण्यासाठी इजिप्त गावातील पिरॅमिड्स बघून पुढे निघालो. आज अमावस्या असल्यामुळे कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र देखील ढगांच्या आडून बघायला भेटला. काही बारासिंगी गांजाची तस्करी करत असल्यामुळे त्यांना अंडर अरेस्ट केलं होतं. चेतक घोडा आयुर्वेदिक जडीबुटी घेऊन चालला होता. त्याला बघून मला ताडीची तलब झाली आणि मी एक देशी क्वार्टर मारून तिथून रवाना झालो. काही गाढवं मोठ्या प्रमाणात रेसिंगच्या घोड्याची किडनॅपिंग करून त्यांचा वापर दळणवळणासाठी करत होते. लडाखमधील ताम्हिणी घाटातून जाताना आम्हाला दिवस उजाडला होता. पृथ्वी आणि सूर्य यांचा ब्रेकअप झाला होता, त्यामुळं पृथ्वीने सूर्याकडे पाठ फिरवली होती. या क्षुल्लक कारणावरून ब्रह्मांडात अंधकार पसरला होता. त्यांना एकत्र करण्यासाठी मी आणि माझे दोन कमांडर टोलो आणि बोलू यांना घेऊन गणपती बाप्पासोबत मीटिंग करायला रवाना झालो. तिथं पोहोचताच पहारेकऱ्यांनी माझी चेकिंग करून मला आत सोडलं. मिशन पॅचअप पूर्ण करण्यासाठी मी सक्सेसफुल होण्याच्या शिड्या चढवून गेलो. गणपती बाप्पा आणि मी एक लव्ह रिलेशनशिपवर पॉडकास्ट तयार केला आणि तो कॉन्फिडेन्शियल राहावा यासाठी डायरेक्ट स्वर्गलोकी टेलिफोनच्या मदतीने थेट रंभा आणि उर्वशी यांना कॉल केला. ते चोरीला न जावा यासाठी इंद्रदेव स्वतः त्यांच्या ऐरावत हत्तीसोबत प्रगट झाले.